ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त युवासेना उल्हासनगर विधानसभा अध्यक्ष सुरजीत पंजाबी यांच्या वतीने उल्हासनगर कॅम्प 3 येथील अशोक अनिल टॉकीजजवळ एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात नागरिकांसाठी भीमगीत लाईव्ह ऑर्केस्ट्रा व डान्स शोचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच शहरातील महिलांसाठी साडी वाटप करून त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, निखिल चौधरी आणि इतर मान्यवरांची उपस्थिती लाभली. नागरिकांनीही मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या मंगलप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र प्रवीण कृष्णानीजी, युवा नेतृत्व अंबरनाथचा आमच्या चौधरी, आमचे मित्र उदय अण्णा, आणि हा कार्यक्रम सातत्याने मला वाटतं मी आता 2-3 वर्षापासून इकडे येतोय, ते अगदी मनापासून या वार्डामध्ये आत्ताच बोलल्याप्रमाणे जे नित्याने काम करतात आणि राबवतात असे आमचे युवा सेनेचे सुरजित पंजाबी. खरं म्हटलं तर बाबासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे समाजाचं भलं कसं होईल, समाजामध्ये कसं चांगलं काम करता येईल, समाजाची उन्नती कशी होईल आणि शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचता येईल हे कार्य करण्याचं काम सुरजित पंजाबी यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की आताच ज्यांनी त्यांचा उल्लेख केला की नगरसेवक नसताना एवढा निधी दिला, त्याच्या मागचं कारण म्हणजे या राज्याचे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब आणि या लोकसभेचे खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सतत त्यांचा पाठपुरावा करून सुरजित पंजाबींनी हा निधी या आपल्या विकासासाठी या आपल्या वार्डामध्ये ते घेऊन आलेले आहेत आणि खासदारांचं साथ नेहमीच त्यांना असते. इलेक्शन येतात जातात, बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे 70% समाजकारण आणि 20% राजकारण हे करणारा प्रत्येक शिवसैनिक आपल्याला पद असो किंवा नसो तो नेहमी कार्यरत असतो. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे याची दखल ही वरती नक्की घेतली जाते आणि येणाऱ्या काळामध्ये याची दखल नक्की घेतली जाईल. आता कृष्णाने बोलले की ऐसा आदमी होना चाहिए जिसको अपन नगर सेवक बनाए. मैं बोला आपके वार्ड से है, तो बोला आप एक बार जोर लगा दो तो हम लोग उसको बना देंगे. परंतु कुठल्या पदाची तमा न बाळगता सातत्यानं काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे आमचे सुरजित पंजाबी.
त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या मंगलप्रसंगी आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्याच्याकडनं असंच कार्य घडत राहो, समाजोपयोगी कार्य घडत राहो. या गोष्टी करता त्याला ज्या ज्या ठिकाणी काही पाठबळ लागेल ते नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही इथे देऊ आणि ह्या प्रभागाचा, ह्या वार्डाचा विकास होईल याबाबत नेहमीच आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध.
आज हमारे उल्हासनगर में आप लोगों ने देखा रहेगा, बहुत लोगों ने डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की 134वां जयंती बड़े ही धूमधाम से मनाई। तो हम लोग ने 16 तारीख इसलिए रखा है कि हमारे पूरे वार्ड के जो पब्लिक रहती है वो अपने अपने घरों में बाबा साहेब की जयंती साजर करते हैं। हम लोग 16 तारीख इसलिए यहाँ पर रखा है कि यहाँ पर महिलाओं को हम लोग ने साड़ी वाटप किया, लाइव ऑर्केस्ट्रा, लावनी का प्रोग्राम किया और मैं अपने तरफ से, हमारे पूरे युवा सेना की तरफ से उल्हासनगर के पूरे शहरवासियों को डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जयंती की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। जय भीम, जय महाराष्ट्र.
अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है और नीयत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी है। इस उल्हासनगर शहर में अगर कोई भी अच्छा काम हो और वो सुरजीत पंजाबी ना करे, ये संभव नहीं। सुरजीत पंजाबी उस कार्य को बहुत ही अच्छी तरह से करते हैं। तो हमारे परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का 134वां जन्मदिन जो था तो 14 अप्रैल को तो पूरे उल्हासनगर शहर क्या पूरे देश में, पूरे विश्व में मनाया जाता है, जिसमें हमारे उल्हासनगर शहर में घर घर में मनाया जाता है। तो शायद पूरे जनता के अपने वार्ड को सुरजीत पंजाबी जी संभाल नहीं सकते थे, उन्हें अपने साथ मिला नहीं सकते थे, इसलिए उन्होंने एक दिन निश्चित किया और वो दिन और वो तारीख आज का था 16 अप्रैल। तो 16 अप्रैल को हमारे सुरजीत पंजाबी जी ने डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी का 134वां जन्मदिन मनाते हुए इनके जितने भी चाहने वाले यहाँ पे सम्माननीय आदरणीय हमारे उल्हासनगर के अपने आसान साहब जी, अंबरनाथ के अपने राजू माणिक चाचा जी, बड़े भाई 5 नंबर के, ऐसे तमाम, शायद एक एक जन का नाम लेंगे तो संभव नहीं है, लेकिन ऐसे हर सम्माननीय व्यक्ति आकर के इस मंच का और हमारे सुरजीत पंजाबी जी के मनों को बढ़ाते हुए और इस मंच का उन्होंने शोभा बढ़ाया। और ऐसे ही हर अच्छे कार्य को सुरजीत पंजाबी आगे भी करते रहें, सब कार्य को करते हैं और आगे भी करते रहें। और आज उन्होंने पूरे अपने वार्ड के क्या पूरे शहर की जो जो महिलाएं आई हैं सबको साड़ी बांटा। जो हमारे पहले मुख्यमंत्री शिंदे साहब थे, जो उन्होंने एक लाडली बहन योजना निकाला था, तो उस चीज़ को इन्होंने आज अपने लाडली बहना को जो है साड़ी दिया, मंच पे लोगों को मनोरंजन के लिए लावनी रखा। ऐसे तमाम प्रोग्राम रखते हुए आप सबको जो यहाँ पे आए हैं और आप सबके माध्यम से पूरे शहरवासियों को डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की जयंती का बहुत बहुत धन्यवाद देते हुए, उनको सबको शहरवासियों को शुभकामना देते हुए बस यही दो शब्द बोल के हम विराम करते हैं। और अगर कोई छोटी मुँह बड़ी बात हुई होगी तो हम उसके लिए पूरे शहरवासियों से क्षमा चाहते हुए जय हिंद, जय भारत, जय भीम, जय झूलेलाल।
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.